नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहिती जी संकलित केलेली असते त्याचं वर्गीकरण कसं करायचं आहे, मग गुणात्मक स्वरूपाची माहिती असेल त्याचं वर्गीकरण कसं करायचं, संख्यात्मक स्वरूपाची माहिती असेल तर त्याचं वर्गीकरण कसं करायचं, याबाबत विविध भागांमध्ये सविस्तर माहितीही बघितली होती. आता माहितीचं वर्गीकरण केल्यानंतर पुढील टप्पा नेमका काय आहे तो आज आपण या भागामध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या भागात आपण या संकलित केलेल्या माहितीचं वर्गीकरण जे केलेलं असतं त्याचं कोष्टकीकरण किंवा त्याला सारणीयन म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला tabulation असं म्हणत असतात, तर हे कशा पद्धतीचं करायचं आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. आता सारणीकरण किंवा कोष्टकीकरण किंवा त्याला tabulation जे म्हणत असतो ते नेमकं काय आहे की जे तुम्ही तक्ते किंवा त्याच्यामध्ये रकाने किंवा टेबल असं सुद्धा या नावाने तुम्ही काय करत असतात, संबोधित करत असतात. मग आता ह्या सारणीकरण कर सारणीयनमध्ये किंवा कोष्टकीकरणामध्ये कशा कशाचा समावेश असतो, तर या ठिकाणी ओळी आणि स्तंभ म्हणजेच त्याला आपण काय म्हणत असतो, रोज आणि कॉलम यांचं काय केलेलं असतं, समावेशन केलेलं असतं, त्याला आपण कोष्टक असं म्हणत असतो. म्हणजे रोज आणि स्तंभ किंवा त्याला कॉलम जे म्हणत असतो यामध्ये संख्यात्मक माहिती जी आहे ती आपण काय करत असतो, मांडत असतो आणि तिचं एक विशिष्ट प्रकारचं तार्किकीकरण आपण केलेलं असतं, कारण एक त्याला तथ्य असतं, ते विशिष्ट रकान्यामध्ये नेमकं काय भरायचं आहे याची माहिती जर एकदा तुम्हाला समजली की मग ॲटोमॅटिकली तुम्हाला कोष्टकीकरण करणं अतिशय सोपं जात असतं. आता या कोष्टकीकरणामुळे काय होत असतं की तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपामध्ये माहिती मिळत असते आणि दोन किंवा अधिक घटक जे आहेत त्याच्यातला काही संबंध तुम्हाला जर शोधायचा असेल तर त्यामध्ये आपल्याला पटकन काय करता येतं आहे, शोधता येत आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे सारणीकरण किंवा कोष्टकीकरण जे आहे हे नेमकं काय आहे. आता आपण थोडक्यात बघूया, म्हणजे आता तुम्हाला नुसते स्तंभ किंवा रोज किंवा आपण त्याला आडव्या ओळी असं म्हणून तुमच्या लक्षात येणार नाहीये. तर मग आपण टेबलची विविध अंग नेमकी काय असतात, मग ज्यावेळेला तुम्ही टेबल मांडत असतात किंवा कोष्टक मांडत असतात तर त्यावेळेला सुरुवातीला कोष्टक क्रमांक द्यायचा असतो. आता मी इथे एक कोष्टक क्रमांक दिलाय चार पॉईंट दोन, तुमच्या आता याच्यानुसार जे काही कोष्टक क्रमांक येईल त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, नंबर द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग सारणी किंवा कशाचा तक्ता तुम्हाला नेमका करायचा आहे तर त्या तक्त्याचं नाव तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे ते कोष्टकामध्ये माहिती नेमकी कशाची भरली आहे तर त्या अनुषंगाने. आता मी इथे उदाहरण दाखल दिलेलं आहे की महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची ताणाची पातळी दर्शविणारा तक्ता किंवा त्याला सारणी म्हटलं किंवा त्याला कोष्टक पण आपण म्हणू शकतो. म्हणजे सुरुवातीला तुम्ही कोष्टक क्रमांक दिला, त्यानंतर त्या कोष्टकाला तुम्हाला काय करावं लागतं, नाव द्यावं लागतं, नेमकं ते कोष्टक कशाचं आहे. मग आता इथे हे कोष्टक जे आलेलं आहे म्हणजे विद्यार्थ्यांची ताणाची पातळी, मग आता मी इथे कोष्टकामध्ये पिवळे जे काही दिसतात आहे ते स्तंभ आहेत आणि आडवे जे काही ब्ल्यू किंवा लव्हेंडर कलरमध्ये जे दिसतं आहे त्याला आपण रोज म्हणत असतो. मग आता इथे एकूण विद्यार्थी घेतलेला आहे, ताणाची उच्च पातळी असणारी विद्यार्थी संख्या किती आहे, ताणाची मध्यम पातळी संख्या असणारे किती विद्यार्थी आहेत किंवा ताणाची निम्न पातळी असणारे विद्यार्थी किती आहेत, असं त्यांचं आपण काय केलेलं आहे, माहिती नमूद केलेली आहे. मग आता ही सगळी माहिती जी आहे ती आपण काय केलेली आहे, स्तंभामध्ये दिलेली आहे आणि ओळीमध्ये आपण काय केलेलं आहे की एकूण संख्या दिलेली आहे की उच्च पातळीचे विद्यार्थी पन्नास दिसतात आहे, मध्यम पातळीचे सत्तर दिसतात आहे किंवा निम्न पात ताणाची पातळी असलेले विद्यार्थी तीस दिसतात आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही काय केलेलं आहे, कोष्टकामध्ये मांडणी केलेली आहे. आता पिवळ्या कलरचे जे दिसतंय त्याला कॉलम किंवा स्तंभ म्हणतात आणि आडव्या पट्टी जी आहे म्हणजे त्याला ओळ आपण जी म्हणतो आहोत, जी लव्हेंडर कलरने दर्शवलेली आहे, त्याच पद्धतीने ओळ आणि स्तंभ यांच्या पा यांच्या एकत्रीकरणातून जे काही कोष्टक तयार होत असतं त्याला आपण काय म्हणत असतो, बॉडी म्हणत असतो किंवा त्याला शरीर असं म्हणत असतो किंवा एकूणच त्या कोष्टकाचं बॉडी असं आपण त्याला म्हणत असतो. आणि मग त्या कोष्टकाच्या खाली आपण काय करत असतो, एक तळ टीप दिलेली असते. म्हणजे अशा प्रकारची माहिती नेमकी तुम्ही कुठून घेतलेली आहे, ही पातळी तुम्हाला नेमकी कुठून मिळालेली आहे, मग सोर्सेसमधून शोधली असेल तर सोर्सचं नाव लिहायचं. उदाहरणार्थ मी इथं मानसशास्त्रीय अहवाल दोन हजार चोवीस असं दिलेलं आहे, तसं तुम्ही ज्या स्रोतातून ती माहिती घेतलेली आहे तो स्रोत इथे तुम्हाला काय करायचा असतो, द्यायचा असतो. आता सगळ्याच ठिकाणी स्रोत येतील असं नाहीये, तुम्ही जी काही माहिती संकलित केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मात्र संकलित केलेल्या माहितीचा सुद्धा काय देऊ शकतात, स्रोत हा देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं असतं, कोष्टक तयार करायचं असतं आणि त्या अनुषंगाने आलेली माहिती जी आहे ती व्यवस्थितमध्ये स्तंभ आणि ओळ किंवा कॉलम आणि रोजमध्ये काय करायची असते, समाविष्ट करायची असते, की ज्यामुळे तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपामध्ये माहितीही मिळत असते. आणि त्या अनुषंगाने इथे जे काही दर्शवलेलं आहे की महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची ताणाची पातळी, ह्या कोष्टकामुळे तुम्हाला काय होत असतं, पटकन माहिती मिळत असते. आता या सारणीकरणाचे किंवा कोष्टकीकरणाचे फायदे नेमके काय आहे की आपण संकलित केलेली जी काही माहिती असते, म्हणजे संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी माहिती तुम्ही संकलित केलेली असते ती थोडक्यात आणि अर्थपूर्ण पद्धतीने मांडता येते. शिवाय क्लिष्ट भाग जो असतो तो तुम्हाला सोपा करून सांगता येत असतो, माहितीची पुनरावृत्ती तुम्हाला टाळता येते, अनावश्यक बाबी तुम्हाला टाळता येतात. शिवाय तुम्हाला त्या मद त्या जी काही माहिती तुमच्या हाती आलेली असते त्यामुळे अधिक वेगवेगळ्या गटामध्ये तुम्हाला तुलना करणं सोयीचं जात असतं. आणि शिवाय जी माहिती तुमच्याकडे प्राप्त झालेली असते तर त्या माहितीला एक विशिष्ट प्रकारचं अस्तित्व तुम्हाला काय करून देता येतं, प्राप्त करून देता येतं. कारण जेव्हा तुम्ही माहिती अगदी ओळीमध्ये लिहित बसतात किंवा लिखित स्वरूपामध्ये टाकत असतात त्यावेळेला कोणाच्या लक्षात येत नाही.
पण मात्र कोष्टकाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही माहितीचं सादरीकरण करत असता त्यावेळेला समोरचा वाचक असेल किंवा जो काही अभ्यासक असेल किंवा आपण स्वतःसुद्धा माहिती काय होत असते, स्पष्ट होत असते आणि नेमकं म्हणायचं काय आहे हे प्रत्येकाला काय होत असतं, लक्षात येत असतं. म्हणजे सारणीकरणामुळे असे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होत असतात आणि शिवाय मगाशी म्हटल्याप्रमाणे की एकाच दृष्टिक्षेपात तुम्हाला माहिती जी आहे ती काय करता येते, समोर ठेवता येते. अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण कोष्टकीकरण किंवा सारणीयन किंवा त्याला tabulation जे म्हणत असतात ही बाब नेमकी काय आहे, माहिती संकलित केल्यानंतर ती कशा स्वरूपात मांडता येत असते याबाबत आपण सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण या सारणीकरणाचे किंवा कोष्टकीकरणाचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.